साथ देईल तुला भाग एकवीस. sangram, आजच्या भेटीचं कारण फक्त तू लिहिलेलं साथिया काय आहे हे जाणून घेणं एवढंच नाहीये, तर मला एका अनोळखी वाटेवर भेटलेल्या साथियाविषयी, रॅदर एका सहेलाविषयी तुला सांगायचं आहे. तुला भेटलेला साथिया, I am not getting it. केव्हा, कुठे? जेवढा धक्का त्याला रश्मीच्या हातात साथियाची कागद बघून लागला, त्याच्यात जणू चौपट धक्का कुणी साथिया तिला भेटला ह्या विचाराने लागला. खरं तर तुझ्या ह्या गोष्टीला माफ कर. आपल्या ह्या तू लिहिलेल्या लव्ह स्टोरीला तू साथिया का नाव दिलं मला माहीत नाही. मला हेही माहीत नाही की तू साथियाची काय व्याख्या केली, पण माझ्यासाठी साथिया म्हणजे सहेला. प्रेमाच्या खूप पलीकडे असलेलं एक असं कॉम्प्लेक्स नातं ज्याला वेळ, काळ, जेंडर, सहवास कशाचं बंधन नाही. कदाचित तुला आश्चर्य वाटेल मी इतकी फिगरेटिव्ह व्याख्या तुला कशी सांगू शकते, पण ही डेफिनेशन त्याचीच. मी फक्त जगले ती. रश्मी प्लीज यार, still I am not getting what do you want to say. तो म्हणजे कोण? मला माहीत नाही असा कोणी पास्ट ऑर एक्स आहे तुझा. sangram प्रचंड अस्वस्थ झाला. sangram, त्या रात्रीपासून सुरुवात करते ज्या रात्री एका निर्जन ठिकाणी मला बोलावून तू आला नाहीस. असं ठिकाण जिथं थांबणं किती रिस्की होतं हे तुला कदाचित माहीत नसेल, पण मी अनुभवलंय ते. अशा वेळी तो माझ्या समोर आला. तो भेटलाही तिथं जिथं तू आणि मी भेटणार होतो. कदाचित तू मला प्रपोज करणार होता. कदाचित ती रात्र आपल्या नशिबात असती तर आयुष्य कुठल्या वाटेने गेलं असतं माहीत नाही. आणि आता जर तरच्या प्रश्नांना अर्थही नाही. ती रात्र काहीतरी ठरवून तुझ्याविना आली आणि सोबत तोही आला. कबीर, ती शांतपणे म्हणाली. तिच्याकडून हे अनोळखी नाव इतक्या जवळीकतेने ऐकून त्याचं डोकंच सुन्न झालं. कबीर? कोण कबीर? तो जवळपास ओरडलाच. तिला हे अपेक्षितच होतं. थोडा वेळ शांत होत तिने पुन्हा बोलायला सुरुवात केली. मी त्या दिवशी तयार होऊन तुझी वाट बघत होते. एक धुंदी चढली होती प्रेमाची. आसपास समुद्राचा आवाज, वर लुकलुकणाऱ्या असंख्य चांदण्या. That moment was मंत्रमुग्ध. तू मला कसं विचारशील, त्यावर मी काय बोलणार याची कितीतरी पारायण मनात झाली होती. पण मग त्या निर्जन ठिकाणी आपण एकटे असल्याची जाणीव झाली आणि छातीस धस्स झालं. क्षणात धुंदीची जागा भीतीने घेतली. जरा वेळाने मात्र तो येतोय अशी चाहूल लागली. ते वातावरण अगदी क्षणार्धात बदलून गेलंय याची जाणीव थेट काळजापर्यंत पोहोचली. आता फक्त तो क्षण मला पूर्णपणे जगायचा होता, जेव्हा मी तुझ्या आश्वासक मिठीत असणार होते, जिथं मला सेफ वाटणार होतं. ती पावलं माझ्यापासून जरा अंतरावर थांबली आणि त्याने आवाज दिला. मी गोंधळले, कारण तो तुझा आवाज नव्हता, पण जो समोर उभा होता त्याच्या डोळ्यात जी अनोळखी पण आश्वासक काळजी होती नी ती नकळत पोचली माझ्यापर्यंत. तरीही मी खूप घाबरले होते. I tried to avoid him. पण जरा वेळाने त्याची ओळख पटली. तो माझी मैत्रीण तिचा बॉस आहे.
त्या जागेच्या आजूबाजूला मावाली नशेडी लोकांचा वावर, लेझरचे फोकस, घाण शेरेबाजी हे सगळं त्या वेळात मी अनुभवलं आणि त्याची आश्वासक सोबतसुद्धा. एक वेळ तर असं वाटलं कुठला तरी प्रवास पूर्ण झाला आहे आणि मी मला हव्या असलेल्या डेस्टिनेशनला येऊन पोचले आहे. मग खाडकन जाग आली. हा विचार तुझ्यासाठी नव्हता. मी घाबरले आणि स्वतःला सावरलं, समजावलं. तुझ्या ओढीने रेस्टॉरंटकडे धावत आले. पण दुसऱ्या दिवशी तुझं वागणं, तुझा अपिअरन्स खूप परका आणि अनोळखी वाटला. ह्या संग्रामला मी ओळखतच नाही असे विचार यायला लागले. मग स्वतःची लाज वाटली की मी स्वतःला कबीरकडे सोडून आले की काय म्हणून. तू परका वाटतोय, तुझ्या वागण्याविषयी शंका येते. मी पुन्हा पुन्हा मनाला वास्तवात येण्यासाठी बजावलं. तू संग्रामची सोना आहेस हे ठणकावून सांगितलं. पण ज्या पद्धतीने तू त्या दिवशी मला वागवलं मी इमॅजिन सुद्धा करू शकत नव्हते. तिथे एक मिनिट देखील थांबायला माझं मन तयार नव्हतं. तू तर खूप अपरिचित, अनोळखी वाटत होता. तू तो sangram नव्हताच जो मी अनुभवला होता, मला हवा होता. रीमाताईचं डिव्होर्स प्रकरणामुळे घरी आपल्याविषयी तू सांगू शकणार नाही ह्या तुझ्या वाकण्या वाक्याने मनात प्रचंड गोंधळ निर्माण केला होता. तुला फक्त सुखातली मी हवीये की माझ्या दुःखासकट मी हवीये हे कळेनासं झालं. sangram, माझं आयुष्य लहानपणापासून निर्व्याज प्रेमासाठी आसुसलेलं होतं. तुझ्यात मी एक आश्वस्त, स्थिर नातं शोधत होते जे माझ्या पॅरेंट्समध्ये नव्हतं, जे ताईला देखील मिळालं नाही. आणि असं आश्वासक नातं नसेल तर आयुष्य कसं बिस्कटून जातं हे मी बघत आले. सायलीच्या तुझ्यावरच्या प्रेमाने आणि तुझा तिच्याविषयीच्या सॉफ्ट कॉर्नर मला सतत अस्थिर, दोलायमान ठेवलं. त्यात तू बोलून गेला की हे बालिश वागणं मॅच्युरिटीमध्ये बदलायलाही तुला वेळ नकोय. मला समजेनासे मी खरी कोण, तुला मी कशी हवीये. प्रेम करण्यासाठी नॉटी, चंचल आणि लग्न करण्यासाठी अगदी मॅच्युअर्ड असं का? पुन्हा गोंधळ, मनात विचारांचं थैमान. पण तरी मी त्या परिस्थितीत शांत होण्याचा पर्याय निवडला, कारण मला तुला गमवायचं नव्हतंच. पण तिथे क्षणभरही थांबू वाटत नव्हतं. मी मिळेल त्या मार्गाने पुण्याला तत्काळ निघून यायचा विचार केला आणि मला अपेक्षा नसताना पुन्हा कबीर भेटला. तोही पुण्याला निघाला होता. मी त्याच्यासोबत निघाले. त्या प्रवासाने मात्र माझं आयुष्य वेगळ्याच दिशेला भरकटत नेलं. त्याच्यासोबत वाहवत जाण्यातही एक विश्वास होता. हे कुठलं नातं, कुठले बंध होते जे नकळत बांधले जात होते तेही कळतच नव्हतं. त्याच्यासोबतच्या एक एक क्षणात मी आहे सोबत अशी विलक्षण जाणीव होती, विश्वास होता. मी लहानपणापासूनच कधीच न अनुभवलेली एक आश्वासक आपुलकी, काळजी होती, माया होती. त्या दिवशीच्या संध्याकाळी एका हळव्या क्षणी कबीरने माझं आयुष्य, माझी अस्थिरता माझ्या ओठांवरून वेचून घेतली, आपलीशी केली. त्या क्षणात लस्ट, एक्साइटमेंट, थ्रोल हे नव्हतंच. फक्त विश्वास होता, जाणीव होती साथ देण्याची.
सोबत असण्याची. sangram, आता माझं माझ्याकडे काहीच नाही आणि कितीही जतन करून मारून ठोकून मनाला आता सांगितलं की तो क्षण विसरून जा तरी वेडं मन मान्य करायला तयार नाहीये. मी स्वतःला खूप दोष दिला, राग आला, तुझ्यासाठी वाईट वाटलं. सायली आणि जय अगदी बरोबर बोलत होते. मी प्रेमाच्या लायकच नाहीये. अस्थिर, चंचल, बालिश, स्वतःला नेमकं काय हवंय हेही व्यवस्थित माहीत नसलेली मूर्ख व्यक्ती आहे मी. कबीर म्हणजे एक मृगजवळ आहे. खरं तर फ्री आणि प्युअर सोल आहे. माझ्या मनात विश्वास निर्माण करून स्थिरता कशाला म्हणतात याची फ्रेंड, फिलोसॉफर, गाईड बनून ओळख करून दिल्यावरही त्याला हे प्रेम वगैरे काही माहीत नाही असं म्हणतो. त्याचा विश्वासच नाहीये कुठल्या प्रेमावर. माझ्या मनावर एरवी माझा कधीही विश्वास नसतो, पण इतकी मी तुझी झाल्यावर, तुझीच असल्यावर देखील मला माझ्या देखत हळूच चोरून घेऊन गेलेला तो आला तसा निघूनही गेला. माझं हे असंच वागणं राहिलं तर प्रेम ह्या शब्दाला खरंच किंमत राहील का? ही तर सरळ प्रतारणा आहे. इतकं आपलं प्रेम मॅटेरियलिस्टिक होतं ह्या विचाराने स्वतःची लाज वाटली. हे सगळं ठीक करण्यासाठी मी तुला भेटले आणि एंगेजमेंटची घाई केली. निदान त्यामुळे तरी मी स्थिरावेल. तुला हे सगळं तेव्हाच सांगायचा प्रयत्न केला, पण हिंमत झाली नाही. आणि आज तुला हे सगळं सांगून मी माफी मागणार होते. तू जे जे बोलणार, कॅरेक्टर जज करणार ते सगळं मान्य करणार होते. पण आता मी निशांतची माफी मागू की संग्रामची? हा पुन्हा गुंता तू वाढवून ठेवला sangram. तू जर साथिया लिहायला घेतली नसती तरी तू माझ्यावर प्रेम केलं असतंस का sangram? तुझ्या साथियाने आणि माझ्या आयुष्यात आलेल्या त्या साथियाने पुन्हा विचार करायला भाग पाडलं. पुन्हा तीच अस्थिरता, तोच केओस. सांग ना मी काय करू? चेहरा दोन्ही हातांनी झाकून ती हुंदके देऊन रडायला लागली. तो अविश्वासाने हे सगळं ऐकत असताना ती बोलायचं थांबल्याने जणू खळखळून जागा झाला. तिच्याकडे कावऱ्या बावऱ्याने नजरेने बघायला लागला. कबीरबद्दल ऐकून तो सुन्नच झाला आणि त्या क्षणाचा विचार करून तर अगदीच बधीर झाला. समोर हुंदके देऊन रडणाऱ्या रश्मीला काय सांत्वना द्यावी हेच त्याला कळत नव्हतं. काय बोलावं, कसं रिॲक्ट व्हावं, कुणाला काहीच कळत नव्हतं. कोण बरोबर, कोण जास्त बरोबर, फक्त प्रश्नचिन्ह. ह्या प्रश्नचिन्हाला थोडाही आवाज असता तर तो झाडावरून अलगद पडणाऱ्या फुलाच्या संग्रामचाच असता. इतकी नाजूक वेदना दोन्ही काळजात होती. कोण बरोबर, कोण जास्त बरोबर. त्याचेही डोळे भरून आले होते. त्याने सावरलं. ती अजूनही रडत होती, पण आज तो तिला अगदी सहज प्रेमाने स्टॉप केअरिंग म्हणू शकत नव्हता. पण तिचं असं कोलमडून पडून देखील त्याला सहन होत नव्हतं. तिच्या डोळ्यातून उघडणाऱ्या आसवांना पुसायला पुढे हात झालेला हात त्याने जाणीवपूर्वक मागे घेतला. कबीर हे एकच नाव त्याच्या डोक्यात फिरत होतं. हे सगळं कदाचित खोटं असावं. वेड मन ऐकायला तयार नव्हतं. धीर एकटवून तो म्हणाला, हे हे रश्मी, तू गंमत करते ना? हे कबीर वगैरे काहीतरी उगाच नाव घेऊन. हा नंतर हसून स्टुपिड, हे सगळं खोटं होतं असं म्हणणार हो ना? sangram, हे सगळं तेवढंच खरं आहे जेवढी तुझी साथिया खरी आहे. मी तीळ तीळ तुटते, अस्वस्थ होते हे पाहूनही, समजत असूनही सायली, जय आणि माझ्यामध्ये तू जो लिखाणासाठी सुरू ठेवलेला उंदरा मांजराचा जेवढा खेळ खरा होता ना, अनफॉर्च्युनेटली कबीरही तेवढाच खरा आहे. तुला सांगितलेली एक एक गोष्ट खरी आहे. डोळे पुसून असावं थांबवायचा वेडा प्रयत्न करत ती जडावलेल्या आवाजात म्हणाली, खरं आहे? त्याच्या कानांनी फक्त एवढंच ऐकलं. असं कसं खरं असेल? तो सैरभैर झाला. How you dare Rashmi, how? तू सर्वस्वी माझी असताना, माझ्या हसण्यावर, रुसण्यावर, ह्या खड्यांवर जीवापाड प्रेम करत असताना तू तू I mean you kiss him, damn it. Rashmi, फक्त किसपर्यंत थांबलात की अजूनही पुढे काही आहे जे अजून काही दिवसांनी योग्य वेळ पाहून सांगशील? एंगेजमेंटची एवढी घाई काही स्पेशल करण्यासाठी होती का? इतके दिवस जय, सायली मला कानीकपाळी ओरडून हेच सांगत होते. मी मूर्खाने ऐकलं नाही. टेल मी रश्मी, फक्त किस की is there something more? त्याचे डोळे रागाने लाल झाले. एका हाताने तिचा चेहरा त्याच्याकडे हिसका देऊन ओढत तो म्हणाला. तिने त्याचा हात जोरात झटकला. sangram, ती ओरडली. तिचे ओठ संतापाने थरथरत होते. तोही डोक्याला हात लावून डोळे बंद करून मागे टेकून बसला. त्याच्या ह्या आरोपांनी ती गळून पडली. अश्रू थांबायचं नाव घेत नव्हते. Rashmi, look at me. जरा वेळाने दीर्घ श्वास घेत अधिकारवाणीने तो म्हणाला. तिने तिरस्काराने त्याच्याकडे पाहिलं. त्याचा रडवलेला चेहरा खूप काही बोलत होता. I am sorry, माझा तोल सुटला बोलताना. मला मान्य आहे, माझ्या प्रेमाची सुरुवात माझ्या स्वार्थासाठी होती, माझ्या कथेच्या गरजेसाठी होतं. पण प्रेम तर होतं ना यार. तुझ्या माझ्या विश्वास जर कुणी तिसरा प्रवेश करत असेल तर कुठेतरी कमतरता होती त्या प्रेमात. ती कमतरता तुझ्या बाजूने होती की माझ्या बाजूने याच्या खोलात जाणं व्यर्थ आहे. आणि आता ते तेवढं महत्त्वाचं नाहीये, कारण तो धागा तुटलाय. रश्मी, खरं सांगतोय, मी नाही हे विसरून पुढे जाऊ शकणार की माझ्याशिवायही कुणी तुझ्या डोळ्यात तितक्याच प्रेमाने बघितलंय, तुला स्पर्श केलाय. माझी स्वीट कॉफी नकळत कुणीतरी चोरून घेतलीये. नाही विसरता येणार मला. माझी हार झालीये असं वाटतंय. मी नाही असं हरू शकत कुणा अनोळखी व्यक्तीकडून. प्रेमात माफ करायची क्षमता असायलाच हवी. मान्य आहे, पण सॉरी, माझ्याकडे ती नाहीये. आणि का माफ करावं मी तुला? रश्मी, हीच ती गोष्ट आहे, मॅच्युरिटी, जी मी ॲक्सेप्ट करत होतो.
आणि तुझ्यात ती नाहीये. कुणाच्या एक दोन दिवसाच्या सहवासात जे होत्याचं नव्हतं व्हावं असं प्रेम नकोय मला. आणि रश्मी, ह्या न्यायाने सायलीचं माझ्यावरचं प्रेम खूप उजव ठरतं, जे मी आजपर्यंत नकारत आलो. ती जे काही चुकव वागत होती ते माझं प्रेम मिळवायला वागत होती आणि ते मी आजपर्यंत समजू शकलो नाही. याचा खूप जास्त गिल्ट येतोय ह्या क्षणाला मला. त्याचा आवाज टिपलेला टिपले गेला होता. sangram, तुझ्या परोक्ष झालेला एक एक क्षण त्या त्या भावनेशी प्रामाणिक राहून मी तुला सांगितलं. कुठलीही गोष्ट लपवली नाहीये नाही माझे. sangram आणि निशांतसारखे प्रेमात दोन रूपं आहे. जे आहे ते आहे आणि ते मी तुला कुठलाही आडपडदा न ठेवता सांगितलंय. कदाचित तू कथा लिहिण्याच्या ती थ्रिलिंग एक्साइटिंग करायच्या मोहात न पडता फक्त माझ्यावर प्रेम केलं असतं तर आज दृश्य काहीतरी वेगळंच राहिलं असतं. sangram, आणि आता जे घडून गेलं ना ते मला बदलता येणार नाहीये. नाही मी मला यावेळी काय वाटलं याविषयी खोटं बोलून आपलं नातं टिकवायचा प्रयत्न केला. मला माहितीये मी तुला दुखावलंय आणि मॅच्युअर्ड वागावं असं हे मला वाटतं. ह्या जन्मात शक्य होणार नाही, पण हो, एक करता येईल. माझ्यामुळे कुणाचं आयुष्य खराब होणार नाही याची काळजी घेता येईल. आणि हो, तू बरोबर बोललास, सायलीचं प्रेम सगळ्याच बाबतीत उजव ठरलं. खरं तर ही तिच्या प्रेमाची ताकद असावी. प्लीज गैरसमज नको करून घेऊ. पण रश्मी, आपण ह्या वळणावरच थांबूया. कधी कधी चूक कुणाचीच नसते तरीही सगळं चुकीचं होतं. त्यावेळी जरा थांबावं, वेळ जाऊ द्यावा. विसकलेल्या तारा पाहिजे तिथे बरोबर जाऊन जुळतात आणि तीच आपली डेस्टिनी असते. आपण वाट बघूया येणाऱ्या काळ जे ठरले ठरवेल ते. पण आता थांबूया. तुझं आयुष्य आहे, तू निर्णय घ्यायला स्वतंत्र आहेस. Go with Kabir or whoever else, I give damn. त्याने डोळे डोळे पुसले. उठून बाल्कनीचा दरवाजा धाडकन उघडला आणि बाहेर शून्यात बघत उभा राहिला. ती उठली. चेहऱ्यावर पाणी मारून तिने केस नीट केले. तिची पर्स, स्कार्फ उचलून तिने संग्रामला आवाज दिला, sangram, मी निघते. त्याच्याकडून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. पाठमोऱ्या संग्रामकडे आवडत्या पुस्तकाचं शेवटचं पान वाचून मिटावं त्या व्याकुळतेने बघत ती बाहेर पडली. डोळ्यातलं पाणी खळत नव्हतं. कोणीतरी म्हटलं होतं, अश्रू म्हणजे नव्याण्णव टक्के फिलिंग्ज आणि एक टक्का फक्त पाणी. आज त्यात पाणी नव्हतंच, फक्त त्यांच्या प्रेमाचे एक एक क्षण होते जे हळूहळू तिच्या आणि त्याच्याही डोळ्यातून वाहून कोरडे होत होते. रश्मीचं अबोल झालेलं वागणं आता तनुप्रियासाठी नवीन नव्हतं. आज जास्त काहीतरी बिनसलेलं दिसतंय हे मात्र त्यांनी हेरलं. पण त्याची कारण माहीत असताना रोज रोज त्याच गोष्टी नको म्हणून सारं शांततेत चालू होतं.
कुणाशीही काहीही न बोलता ती आतल्या रूममध्ये येऊन बसली. भरून येणारे डोळे पुसत, मनात येणाऱ्या असंख्य नव्या जुन्या विचारांमधून मार्ग काढत, कुठली तरी अनामिक जिद्द ठेवून तिने त्या बिचकलेल्या मनस्थितीत पहाटेपर्यंत बसून सलोनीने पाठवलेले प्रोबेस प्रपोजल भरून मेल केलं. अंगात कणकण जाणवायला लागली. डोळे जडव जडावलेल्या अवस्थेत तिला झोप लागली. काही तासांनी नेहमीप्रमाणे प्रिया तिला उठवायला गेली तेव्हा तिचं अंग चांगलंच तापलेलं होतं. दोघींनी मिळून तिच्या कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवायला सुरुवात केली. तिला थोडं त्या थंड स्पर्शाने जरा जाग आली. रश्मी, डोळे मीट, झोपून राहा, अंग तापलंय तुझं आणि थोड्या वेळाने लीव्ह अप्लाय कर, आज जाऊ नको, समजलं ना? तन्नूने तिच्या केसात प्रेमाने हात फिरवत म्हटलं. हो, आणि ब्रेकफास्ट करून टॅबलेट घे, संध्याकाळी डॉक्टरांकडे जाऊया. एक संध्याकाळी ताईला बोलावते, तुम्हीही या, लवकर या, मला बोलायचं. तिला त्या परिस्थितीतही हुंदका अनावर झाला. ए वेडू, तू आराम कर, आपण निवांत रात्री बोलू. तन्नू प्रिया ऑफिसला निघून गेल्या, पण डोक्यात सतत रश्मीचाच विचार होता. ती संध्याकाळी काय बोलणार याचीच चिंता त्यांना दिवसभर सतावत होती. अभय ऑफिसमधून आला तेव्हा हॉलची हालत पाहून तो हतबललाच. फाडून फेकलेल्या कागदांनी पूर्ण हॉल भरलेला होता. टेबलावर पडलेल्या दोन बियर बॉटल पाहून त्याला आश्चर्य वाटलं. sangram तिथे सोफ्यावर डोकं टेकून झोपला होता. अभयने त्याला व्यवस्थित वर झोपवायचा प्रयत्न केला. Sangram, get up, are you drunk bro? सगळं संपलं रे. सोफ्यावरून परत खाली बसत तो हलक्याशा नशेत बडबडला आणि तिथेच खाली झोपला. अभयला एवढा कळून चुकलं होतं की रश्मी संग्राममध्ये जे बिनसलं होतं ते आज काहीतरी निर्णायक वळणावर आलं होतं. जरा ताकद लावून उठतं करून त्याने पुन्हा त्याला सोफ्यावर टाकलं. sangram शुद्धीवर आल्यावर नक्कीच काहीतरी अप्रिय ऐकायला लागणार ह्या विचारानेच तो बेचैन झाला. Rashmi, are you okay? Sangram आणि रश्मीमध्ये खूप जास्त बिनसले ह्या आशयाचा मेसेज तिला अभयकडून मिळाला होताच, पण काय झालं हे नेमकं अभयला देखील त्याने सांगितलं नव्हतं. रीमाताईला आलेलं बघून रश्मीला हायसं वाटलं. तिच्या चेहऱ्यावरची मरगळ जरा दूर झाली. ताई, क्लिनिकमध्ये जाऊन आलोय, जरा ताप आला होता, आता ठीक आहे ती. तिच्या हातात पाण्याचा ग्लास देत प्रिया म्हणाली. रश्मी, काय झालं बाळा? रीमाने तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. तन्नू, प्रिया तुम्हीही येऊन बसा, मला बोलायचं जरा. तिचा आवाज क्षीण झाला होता. तिच्या भोवती तिघीही येऊन बसल्या. ताई, अगोदर तुला वाढदिवसाला काय झालं ते सांगते. रश्मीने कबीरच्या शेवटच्या भेटीपर्यंत जे झालं ते सगळं सविस्तर सांगितलं. रीमा गोंधळात पडली. तन्नू प्रिया नाराजीने ते सगळं ऐकत होत्या. ताई, हे मी तुला सांगितलं नव्हतं आणि काल संध्याकाळी जे झालं ते तुम्हा तिघींना मला सांगायचं आहे. तिने संग्रामची साथिया, त्यामागची मिराकीची सगळी कहाणी अगोदर सविस्तर सांगितली. तिघीही ह्या वेगळ्याच विषयाने भावांबून गेल्या. संग्रामचं लिखाणाचं ऑपरेशन इतकं जबरदस्त होतं ह्या विचाराने अगदी सुन्न झाल्या. आणि तू कबीरबद्दल सांगितलं त्याला? प्रियाने विचारलं. हो, अगदी एक न एक क्षण जसा होता तसा त्याला सांगितला. त्यामागची प्रत्येक इमोशन सांगितली.
मला कुठलीच गोष्ट मॅनिप्युलेट करून त्याला सांगायची नव्हतीच. मग त्याची काय रिॲक्शन होती? तनूने अजूनही हे काय चालू आहे, पुढे काय होणार ह्या विचारानेच टेन्शन येत होतं. त्याने समजून घेतलं नाही आणि तशी अपेक्षाही नव्हती खरं तर मला. पण तो फक्त किस की त्या पुढेही गेलात हे जेव्हा बोलला तेव्हा मात्र मी ह्या नात्यातला सगळ्या अपेक्षा सोडल्या. म्हणजे ताई, त्याने आमच्या नात्याला पूर्णविराम दिलाय. नाही विसरू शकत आणि माफही नाही करू शकत म्हणतोय मला माझ्या त्या चुकीसाठी. तिचा आवाज चढावला. आणि जाणून बुजून तो जी चूक करत होता त्याचं काय? तुझ्या इमोशनचा पहिल्या दिवसापासून उपयोग करून घेत होता त्याचं काय? त्याच्या मनाप्रमाणे तुझ्या प्रेमाची गोष्ट लिहित होता त्याचं काय? त्यासाठी तू माफ केले त्याला? प्रियाला राग अनावर झाला होता. स्क्रिप्टेड love story कुणी कशी काय जगू शकतं हेच तिला कळत नव्हतं. प्रिया, तो लिहित होता पण खोटं काही नव्हतं ग त्यात. हो, जाणून बुजून सीन्स, डायलॉग क्रिएट करत होता हे खरंय, पण तरीही मी प्रेमात होते ना. माझं प्रेम तर स्क्रिप्ट नव्हतं. मग मी अशी का वागले हे त्याला सहन होत नाहीये आणि माझ्याकडे त्याचं समाधानकारक उत्तर आजही नाहीये. यार, याला काय अर्थ आहे? तनू, he is right. मी चूक केलीये. मी नाहीये कुणाच्याच प्रेमाच्या लायक. रश्मी, शांत हो बरं. मी बोलू का संग्रामशी? रीमाचं ह्या सगळ्या प्रकरणाने डोकं चक्रावलं होतं. नाही ताई, मी ओळखते त्याला. तो माझी चूक कधीच विसरणार नाही आणि त्यासाठी मला माफ देखील करणार नाही. त्याला ही त्याची हार वाटते आणि मी मला देखील काही गोष्टी विसरता येणार नाही. ती संध्याकाळ तर नाहीच नाही आणि त्या ओझ्यासकट पूर्वीसारखं सहज वागताही येणार नाही. तिने निर्धाराने डोळे पुसले. काहीच गरज नाहीये रश्मी माफी मागायची, तनू ठामपणे म्हणाली. एक मिनिट, आणि कबीर, कबीरचं काय? रीमाने रश्मीचे डोळे वाचायचा प्रयत्न करत म्हटलं. त्याचं काय? कबीरचा इथे प्रश्नच नाहीये ताई, ती शक्य तितक्या ठामपणे म्हणाली. तुला नक्की कबीरविषयी काहीच वाटत नाही? म्हणजे प्रेम वगैरे? आणि त्याला? Are you sure? तो माझ्या प्रेमात नाहीये. त्या संध्याकाळी जे जे तो बोलला त्यात अजिबात प्रेम नव्हतं. प्रियाने शेवटी मनात असलेला प्रश्न तिला विचारूनच घेतला. प्रियू, कबीर एक मोमेंट होता. त्याचं अस्तित्व तेवढंच. मला काय वाटतं किंवा त्याच्या मनात काय होतं ह्या प्रश्नांना शून्य किंमत आहे. कबीर अर्धवट झोपले झोपेतल्या स्वप्नासारखा होता. ही अशी स्वप्न सत्यात नाही उतरत कधी. प्लीज, कबीरचा ह्यात काही विषय नाहीये. तो त्याच्या कामात गुंतला देखील असेल. डोळ्यातून वाहणारं पाणी पुन्हा पुन्हा पुसत ती म्हणाली. बरं, मग पुढे काय? माहीत नाही ताई, पण मुंबई ब्रँचचा सहा महिन्याचा प्रोजेक्ट आहे. त्याचं प्रपोजल भरलंय काल. त्यात सिलेक्ट झाले तर हंड्रेड टक्के मुंबईला जॉईन. तू मदत करायची आईबाबांची परमिशन काढायला. आणि नाही झालं तर the girl who चेडचा टॅग घेऊन काम करेन. What इसल रश्मी यार, आम्ही नाही तुला एकटीला कुठे जाऊ देणार. वेड्या, तुला सांभाळता तरी येतं का स्वतःला? तेच तर शिकायचं ना. मॅच्युअर्ड व्हायचं प्रयत्न करते जरा. sangram म्हणतो, सायली मॅच्युअर्ड आहे, तिचं प्रेम खरं आहे. खरं प्रेम मॅच्युरिटीमध्येच तर असतं ना. तनू ती तनूच्या कुशीत शिरून रडायला लागली. तिघीही रश्मीला कितीतरी वेळ समजावत राहिल्या. एका गोड वळणावर सुरू झालेल्या छानशा नात्याचा अकल्पित अशा वळणावर शेवट झाला होता. कोण बरोबर आणि जास्त बरोबर हा गुंता कधी कधी सुटतच नाही. काय वाटतं मित्रांनो, रश्मीच्या आयुष्यात कबीर पुन्हा येईल का? होईल का त्यांची पुन्हा भेट? तर जाणून घेण्यासाठी पुढील भाग पाहायला विसरू नका. आजचा हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.